नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिनगारे, BHAGYASHESH WARTA या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज रोजी 14 एप्रिल डॉक्टर महामानव बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त अर्धापूर भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयामध्ये भोकर विधानसभेच्या आमदार श्रीजया चव्हाण यांनी अभिवादन करून या ठिकाणी आयोजित रक्तदान शिबिरास महिलांनी रक्तदान केलेल्या महिलांनी शुभेच्छा देऊन सर्वांना या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त शुभेच्छा दिल्या. यावेळेस भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष किशोरजी देशमुख, प्रदेश कार्यकारिणी सदस्य धर्मराजजी देशमुख, महिला आघाडी तालुकाध्यक्षा, महिला आघाडी जिल्हा उपाध्यक्षा तसेच राष्ट्रवादीच्या जिल्हाध्यक्षा ज्योती सोनटक्के तसेच भारतीय जनता पार्टीचे तालुकाध्यक्ष, युवा तालुकाध्यक्ष व इतर कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या आणि खास या कार्यक्रमामध्ये महिलांनी रक्तदान करून महामानवास अभिवादन केलेले आपण पाहू शकता. या ठिकाणी श्रीजया चव्हाण यांनी रक्तदात्यांना शुभेच्छा दिल्या. मोठ्या प्रमाणात महिला वर्ग उपस्थित होता आजच्या कार्यक्रमामध्ये. जिल्हाध्यक्ष नांदेड उत्तरचे भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष किशोरजी देशमुख यांच्या नेतृत्वात या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. खूप छान असा प्रेरणादायी उपक्रम राबवण्यात आला. या ठिकाणी महिलांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. गोळवळकर गुरुजी रक्तपेढी या संस्थेला.